नेला, जर तुम्ही हे पाच तोड़के केले तर तो तुमचे बरेशा प्रश्न सुटणार आहेत कुना, कुना ला ला चा चा तर कुठले प्रश्न सुरणार आहे तुमच्या घरावर कर्जाचा डोंगर असेल कुणा कुणाला लग्नाला दहा बारा वर्ष झाले मूल होत नाही घरात कर्कशा मुलांच्या आरोग्याचा प्रश्न सगळ्यात म्हणजे घरात खूप निगेटिव्हिटीने घर केले आणि ती निर्जा आहे तर नाव काढत नाही तर यापासून आपल्याला प्रतिबंध पाबंद कसा करायचा विना खर्चाचा घरच्या घरी स्वामी समस्त मार्गातूनच हे तोडगे आहेत अत्यंत लाभदायक प्रचंड प्रचंड उपयोगात पडणारे अति उच्च कोटीचे तोडगे आहेत तर हे तोडगे पोरणेमे का करायचे तर पौर्णिमेला लक्ष्मी प्राप्तीची सेवा जिथे जिथे केली जाते लक्ष्मी प्रसन्न होते दुसरी गोष्ट गर्भधारणा होण्यासाठी सुद्धा पौर्णिमा अतिशय उत्तम असते केळीची ओटी म्हणजे खूप लाभदायक असते तर ह्या प्रोसेस काय कशा आहेत यासाठी तुम्हाला आपला संपूर्ण व्हिडिओ मध्ये आधी न थांबवता पहा म्हणजे तुमच्या सेवा लक्षात येते की तुम्हाला कोणता प्रॉब्लेम आहे त्यातून कसे सुटतात हे तुम्हाला समजेल हॅलो नमस्कार मी पूनम चव्हाण तुम्हा सर्वांचे स्वामींची फॅमिली युट्यूब चॅनलवर स्वामीबाई खूप खूप स्वागत करतायत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा शेजारी बेल लायकन बटन आहे त्याच्यावर टे, क्लिक करा विसरू नका जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल बघा पहिला प्रश्न आहे लक्ष्मी आपल्या डोक्यावर कर्जाचा बोजा हा आपल्याला कसा कमी करायचा आहे तर लक्ष्मी प्राप्तीची सेवा म्हणजे कुबेर यंत्र घरी असायलाच हवे जर तुमच्या घरी असेल तर लवकर घ्या कुबेर यंत्र खूप लाभदायक असतं आणि कुबेर यंत्र का महत्वाचं असतं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे कुबेर यंत्र कसे असते जर तुम्हाला आत्या जमत नसेल घ्यायला तर एक सुपारी घ्यायची सुपारीला पूर्ण स्वच्छ धुवायचं गोमूत्र शिंपडायचं परत एकदा स्वच्छ कोमट पाण्याने धुवून घ्यायचं तेल लावायचं आणि खाली कुबेर म्हणून त्याच्यावर नाव लिहायचं आणि मग त्याच्यावर अभिषेक घालायला लावायचा आता मी तेल का लावायचं सांगितलं ला, कारण खूप अभिषेक घालणार आहोत त्या पाण्याने सुपारी मात्र होऊ नये त्या कुबेर यंत्र साधारण सव्वा तरी आपल्या देवघरात असायला पाहिजे यासाठी ती इतक्या अभिषेकमुळे कुजू नये कुठे कीड लागू नये यासाठी आपण आधी धुवून स्वच्छ गोमूत्राने पुसून परत स्वच्छ धुवून तेल लावूनच अभिषेकला घ्यायचं कुबेरेंद्र मग हे असं केंद्रातलं कुबेर असते पहा मी दाखवते हे छोट आहे तुम्हाला कसं परवडेल कसं घ्या नसलं तर मी सुपारी सुद्धा सांगितले आणि सुपारी कशी वापरायची सांगितलं कारण सव्वा महिना तरी आपल्या देवघरात तिची प्रतिस्थापना झालीच पाहिजे सव्वा महिन्याने तुम्हाला घरी आणायलाच पाहिजे आठशे रुपये फार नाही आहेत आठ लाखाचा जर डोंगर तुमचा कमी करत असेल तर आठशे रुपये घालवायला काही हरकत नाहीये सातशे नव्याण्णव रुपये आपल्याला केंद्रात हे कुबेर यंत्र मिळून जातं तर बघा हे कुबेर यंत्राचा अभिषेक काय घालायचं तर कुबेरांचाच मंत्र आहे नित्यसेवेमध्ये तो मंत्र आहे तुम्ही अगंधित हा मंत्र म्हणायचा अजिबात माळ घेऊन करायचा नाहीये एका साईडला अगरबत्ती लावायची त्या क्षणी अभिषेक घालायला चालू करायचं अभिषेक पात्र असेल तर त्या पात्रामध्ये पाणी घालून हात जोडून बसायचं अभिषेक पात्र नसेल तर एखाद्या छोट्याशा तामणमध्ये घेऊन पाणी जोडत राहायचं आणि तो कुबेर यंत्र म्हणायचा नित्य सेवेतला जोपर्यंत अगरबत्ती संपत नाही तोपर्यंत हा तुमचा अभिषेक चालूच ठेवायचा मध्ये आधी उठला बाथरूमला टॉयलेटला गेला तर स्वच्छ हात पाय सोड डोक्यावर पाणी घेऊनच गोमूत्र शिंपूनच जागेवर बसायचं शक्यतो गोष्टी करताना उठून लक्ष जर दुसरीकडे वेधले तर सेवेचा अर्थ राहत नाहीये पहिल्यापासून सेवा मनापासून केले तर खूप सुंदर होते एक अगरबत्ती संपायला साठ मिनिटाचा काळ म्हणजे एक तास जातो। एक जातो आपण बसू शकतो तर त्या दिवशी फक्त याचा अभिषेक घालायचा अभिषेकचं पाणी काय करायचं अभिषेकचं पाणी सर्व कुटुंबानी प्यायचं कुठेही ओतायचं नाही आणि राहिलेलं पाणी काय करायचं तर भात शिजवा त्या शिरा बनवा खावा पण सपा चपाती आणि मळताना सुद्धा त्यात तुम्ही ते पाणी घालू शकता पण मात्र करू नका देवतांचा आशीर्वाद घेण्यासाठी तुम्हाला एवढं करायलाच पाहिजे तिथून पुढचे सगळे दिवस सुखाचे होणार आहेत त्याच्यानंतर तुम्ही जर मुलांसाठी प्रयत्न करताय पाण्यासाठी प्रयत्न करताय खूप दवाखाने झाले मेडिकल झाले खूप सेवा झाली पारायण झाली तरीही तुम्हाला फरक जाणवत नाही तर बाय करायचं प्रदोष काळात म्हणजे पाच ते साडेसातच्या दरम्यान जवळपास कुठे तुमच्या केळीचं वृक्ष असेल त्या केळीची ओटी भरायची ओटी भरताना तिला पाच कंकण म्हणजे पाच बांगड्या हिरव पीस नारळ आणि गव चिरास गजरा घेऊन जायचा आणि तुपाचा छोटासा दिवा तिथे लावायचा आणि आपल्या नित्यसेला बालकृष्णांचा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा सात फेऱ्या घालायचं एवढं करून येऊन लक्ष्मी सॉरी केळी मातेला म्हणायचं तुझ्यासारखीच माझी सुद्धा ओटी खणाणारा ना जशी भरली आहे तशी माझी ओटी मुलांनी भरू दे मग मुलगा हो मुलगी हो पण अनुभव खूप छान आहे रिझल्ट बऱ्याच सेवे करा आलेला तर तुम्ही विश्वास ठेवून हा ही उपाय करून बघा दुसरीकडे तुम्ही डॉक्टरांच्याकडे खर्च घालवता आपल्या केंद्रातले स्वामी समर्थ महाराजांचे प्रयत्न तर करून बघा झाल्या त्याच्यानंतर बघा मुलांच्या आरोग्याचा प्रश्न येतो तिथे सेवा काय करायची तर गणपती बाप्पांचा अथर्वशीर्ष अभिषेक घालायचा दुसरी गोष्ट महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं जर तुमच्याकडे रुद्र यंत्रण असेल तर सुपारीचा मी सांगितलं तसंच सुपारी घ्यायची त्याच्या अभिषेक घालायचा आणि आपल्या मुलांना त्याचं पाणी प्यायलाच द्यायचं पर्याय नाही औषध कोण आनंदाने पेतं का नाही त्या स्वरूपात हे पाणी तर शुद्ध असते अभिषेकचं असतं मंत्र पठणचं असतं खूप श्रेष्ठत्व असतं या पाण्यामध्ये म्हणून ते प्यायचंच त्या दिवशीचं पाणी त्याच्यानंतर तुमच्या घरातील निगेटिव्हिटी निगेटिव्हिटीने घर केले वाईट शक्तीचा नाश करायचा तुमच्या आजूबाजूला खूप नालायक लोक राहतात म्हणजेच काय तर तुमचे वाईट चितत असतात तुमची प्रगती व ते जळत असतात तिचा नाश आजूबाजूच्या लोकांची वाईटी बोलण्याला आपल्या घरात लागू नये ह्या गोष्टीपासून आपल्याला प्रतिबंध करायचा असला तर काळ वस्त्र घ्यायचं त्याच्यावर एक चिंचोका घ्यायचा ओम र्रीम रीम क्लीम क्लीन संरक्षणाय नमः एकशे वेळा म्हणून स्वामी समर्थ महाराजांच्या दिवशी सॉरी स्वामी समर्थ महाराजांच्या जवळ एक रात्रभर असं ठेवून द्यायचं दुसऱ्या दिवशी सकाळी सातव्यात त्याला धूप घेतलं लावून चोपचार पूजा करून सातव्यात तोच मंत्र ओम रीम, रीम रीम क्लीम क्लीम संरक्षणाय नम हा मंत्र म्हणून मेन प्रवेशद्वाराच्या तिथं बांधायचा चिंतोकाच अतिशय वाईट लोकांच्या पासून संरक्षण करणारी गोष्ट आहे तर बघा हा तोडगा करून तुम्हाला सव्वा महिन्यात कसा प्रभाव येतो तो बघा तुमच्या घरातील वाईट शक्तीचा नाश तर होईलच पण आजूबाजूची जी लोक वाईट विटीने आपल्या घरात प्रवेश करतात त्यांची निगेटिव्हिटी आपल्या घरात फैलत असते द्वेष कलह त्यांच्यामुळे आपल्या घरात होत असतो एखाद्या वेळेस ते पाच मिनिटं येऊन जातात पण कलह अतिशय करून जातात बघा बऱ्याच लोकांना याचा अनुभव येत असेल तर ह्या गोष्टींना मारा द्यायचा असेल तर हा तोडगा तुम्ही निश्चितच करून बघा तोडगा करताना मनात कुठली निगेटिव्हिटी आणून द्यायची नाही फक्त विचार करायचं की मी हे जे काम करते ते सफल होणार आहे मग हे सांगितलेले तोडगे कुठलेही करा त्याच्या आधी घर फक्त एवढंच बोला मी जे हे काम करते ते पूर्ण सफल होणार आहे शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला तिथंच येत असतो तोडगा राहायला बाजूलाच त्याच्यानंतर बघा तुम्हाला नोकरीसाठी तुमची मुलं तुम्हीच होता नोकरीसाठी खूप धडपडता नोकरी लागते टिकत नाहीये किंवा बरेचसेच इंटरव्ह्यू देऊन झालेत पण काही रिस्पॉन्स येत नाही शिक्षण तुमचं भरपूर झालंय कुठेच काही थारा लागत नाही तर अशा वेळेस काय करायचं तर विजयी तोडगा आपल्या केंद्रात मिळतो पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपयाला लाल पोतलीतला विजय तोडगा मिळतो त्याच्यात संपूर्ण माहिती देते कोणती सेवा करायची कशा प्रकारे सेवा करायची त्यात संपूर्ण एवढं छोटसं आहे माहितीचं ती माहिती वाचून तुम्ही ती सेवा करून तुमच्या जवळ तो तोडगा ठेवायचा शंभर टक्के तुम्हाला मनासारखी नोकरी मिळेल टिकून राहील तुमची नोकरी इथली निघून जाईल फक्त तोडगा करायचा अगोदर सांगितलंय ना पॉझिटिव्हिटी ठेवायची की हे माझं काम होणार आहे हे सफल होणार आहे एवढा गोष्ट ठेवायचा आता पाचवा थोडा पहा पौर्णिमेला संध्याकाळी आठच्या दरम्यान तुम्ही एक नारळ घ्यायचा त्याच्यावर भीमसेन कापूर घ्यायचा भीमसेन कापूर आणि थोडस अक्षता घ्यायचा अक्षता घेतल्यानंतर त्याच्यावर सात वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र सात व्या विष्णू गायत्री मंत्र सात वेळा गायत्री सा मंत्र सात वेळा कुबेर मंत्र सात वेळा कमलात्मक मंत्र सात वेळा नवा नव मंत्र सात वेळा महामृत्युंजय वे मंत्र किती मंत्र सांगितले ते नीट ऐका तेवढे मुठीत उजव्या हातात घेऊन मुठीत असे घेऊन म्हणायचे तो नारळ समोर ठेवायचा त्याच्यावर त्या अक्षता सोडायच्या त्याच्यावर भीमसेनच कापूर पेटवायचा कापूर पेटल्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जोपर्यंत कापूर पेटत आहे तोपर्यंत मग तुम्ही तीन वड्या घ्या पाच घ्या सात घ्या अकरा घ्या एक घ्या तुम्हाला जसं पटेल तसे घ्या सेवा करा नारळाचं काय करायचं तर ते सगळं झाल्यानंतर येणार पुढच्या पौर्णिमेला तोपर्यंत देवघरात एका साईडला ठेवायचं एका वस्त्रात बुलून ठेवायचं कुणालाही दाखवायचं नाही शेदात थोड्याफार जळलेल्या असतात का त्यात असतं हे मी नंतर सांगते तुम्हाला काय होणार आहे संरक्षण तर ते एका साईडला गुंडून ठेवायचं आणि पुढच्या पौर्णिमेला ते पाण्यात वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं हे तुमचं काय होणार आहे बघा कुणी तुमच्यावर वाईट करणी केली असेल कुणी तुमच्यावर वाईट नजरेने नजर असेल कधी तुमचं चांगलं होऊ नये अशी जी अपेक्षा लोक असतात तुमच्या प्रचंड त्रास असतो त्याच्यानंतर तुमच्या घरात सतत कर्कशा होणे कुठल्याही गोष्टी सहज बोलायला तरी वादविवाद होणे ह्या गोष्टीपासून तुमचं संरक्षण करणार आहे तो नारळ त्या अक्षता आणि त्या आणि त्याच्यावर ते म्हटलेले इतके मंत्र आणि स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्र फक्त परक्या लोकांना तो नारळ दाखवायचा नाही परत एकदा सांगते ज्या सेवा तुम्ही या हो नारळाच्या करणार आहात दरवाजा लावायचा घरच्या व्यक्तींना सांगायचं की मी देवघरात सेवा करते कोण आलं तर तिथपर्यंत होऊ नका येऊन देऊ नका परक्यांची नजर त्याच्यावर नाही पडली पाहिजे कारण आपण जे काही मंत्र म्हटलेले ते लक्ष्मी प्राप्तीचे मंत्र आहेत महामृत्यूंचे जप आहे खूप प्रकारे संरक्षण कवच करणारे मंत्र म्हटले ते आपल्या घरावर आणि घरातल्या लोकांच्यासाठी आहेत ते दुसऱ्यांसाठी नाही त्यामुळे तो नारळ गुडून दुसऱ्या पौर्णिमेला तो घरात नाही राहिला पाहिजे लक्षात ठेवूनच करायचं आणि तो पाणी भाता पण सोडून द्यायचं तुमचा सगळ्या पाठीमागचं सगळं कर्कशा वाईट शक्ती वाईट बाधा वाईट करणी बाधा तुमचं कोणी चांगलं होऊ नये म्हणणार सगळं निघून जाणार आहे आणि खूप छान प्रकारे प्रगती होणार आहे सगळे प्रश्न सुटले जाणार आहेत तुम्ही फक्त ऐनवर आणि करताना फक्त पॉझिटिव्ह राहा तर माझे व्हिडिओ आवडतात कमेंट करा तुमचे काही प्रश्न द्वारे विचारा जितकं शेअर करता तितके शेअर करा आपले व्हिडिओ घरोघरी पोहोचले पाहिजे तुम्ही सपोर्ट शिवाय सपोर्टशिवाय आपल्या चॅनल सफल होणार नाहीये तर असो तुम्हाला खरोखर माझे व्हिडिओ आवडत असतील तर श्री स्वामी समजा कमेंट करा लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा झालेली सेवा सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांचे चरणी अर्पण करते आणि मनापासून सांगते हे तोडगे करून तुम्ही अनुभव घेऊन बघा प्रत्येक मधून तुम्ही बाहेर पडणार आहात खूप साधे अत्यंत सोपे आणि सरळ मार्गाचे स्वामी समर्थ महाराजांचे तोडगे आहेत आपले तोडगे कुठल्याही अंधश्रद्धेला खत पाणी घालत नाही पहिली गोष्ट आणि दुसरं म्हणजे आपल्याला कुठे जाऊन शांती करायची नाही की दहा पन्नास हजार खर्च करायचाय असंही नाही सुपारीचा फक्त दोन एवढाच खर्च आहे बाकीचा खर्च नाही वे द्या सेवा करा मंत्र पठण करा आणि हा तोडग्याचा अनुभव घेऊन सांगा हंड्रेड पर्सेंट तोडग्याचे अनुभव बऱ्याच सगळ्या आलेले आहेत तसेच तुम्हाला हे येतील मनातील सकारात्मक शकार, गोष्ट घेऊनच हा तोडगा तो करायला लागा तर मिळेल स्वामी समर्थ महाराजांचे फळ मिळून जाईल प्रत्येक मंत्र म्हणताना शांततेत म्हणा काही गडबडीत करू नका खूप सुंदर मंत्र असतात खूप मागे काहीतरी अर्थ लपलेला असतो आणि तो अर्थ आपल्या शारीरिक व्याधीपासून दूर चांगल्या गोष्टीपासून खूप जवळ ह्या गोष्टी लक्षात ठेवा याच्यासाठी मंत्र पठण असत सगळ्या गोष्टी स्पष्ट करून सांगायला लागतात म्हणजे म्हटल्या तर आपल्याला प्रत्येक गोष्टी मागे पाठीमागे काहीतरी दडलेलंच असतं स्वामी समर्थ महाराज कुणाची सेवा त्यांच्या जवळ ठेवत नाही दान दुःखीने त्याचा मेवा त्याचा व्याज चक्रीय व्याज परत करतात तर तुम्ही उपाय मला करतो आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट ही करा आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते हो अवधूत चिंतना श्री गुरुदेव